आपण जी लिपी वापरतो तिला बाळबोध लिपीही म्हणतात, बरोबर. देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली आहे, बरोबर. देवनागरी लेखकाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली जाते, चूक. तर अ आणि ब बरोबर आहे, क चूक आहे, फक्त क चूक. यस, पर्याय क्रमांक एकच ह्याचं बरोबर आहे, सतरा, यस करेक्ट. हा पण आपण प्रश्न घेऊया लगेच. खालील विधानांतील योग्य उत्तर शोधा. आपल्या भाषा शिक्षण विविध कौशल्या कौशल्यावर सुरू असते. ऐकणे, बोलणे, वाचणे आणि फिरणे. तर एक ऐकतो आपण, बोलतो आणि वाचतो हे तीन हे भाषाविषयीच आहेत, परंतु फिरण्याचा भाषाविषयी काहीच संबंध येत नाही. त्याच्यामुळे अ, ब आणि क, अ, ब आणि क पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे.